आहे. आपल्या गावचं खिडकाळी गाव आहे. खिडकाळी खिडकालेश्वर मंदिरासाठी प्रसिद्ध असलेलं गाव, त्या गावातील हे रहिवासी आहेत. त्यांनी ह्या धौलारणींच्या जीवनावर एक पुस्तक लिहिलेलं आहे. ह्या पुस्तकामध्ये त्या खिडकाळी गावामध्ये जवळजवळ सात ते आठ धौलारणीचं धौलारणीचं गायन करणाऱ्या महिला आहेत. त्यांचे संपूर्ण चरित्र त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. ते कवी लेखक नवनाथ ठाकूर यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय. कणसा ह्या स्मरणिकेमध्येही त्यांचा लेख आहे. मी डॉक्टर दिनेश म्हात्रे यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते कवी लेखक नवनाथ ठाकूर खिडकाळी यांना आपण सन्मानित करावं. पुष्पगुच्छ, पी जी ज्वेल्स यांच्याकडून चांदीची गणेश प्रतिमा आणि कणसा ही स्मरणिका देऊन त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. त्याचप्रमाणे कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनाचं बहुमोल कार्य करणारे हरिभक्तपरायण तुकाराम महाराज.